नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या हाऊसवाइफशोना या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ खास गणपती विशेष, म्हणजे आता गौरी गणपतीचा सण येतोय तर त्यासाठी खास हा व्हिडिओ असणार आहे. कारण असं म्हटलं जातं की दर 3 वर्षांनी आपली गौराई त्या ठिकाणी चेंज केली जाते आणि नवीन गौराई त्या ठिकाणी घेतली जाते. म्हणजे गौराईचे मुखवटे असतात ते 3 वर्षांनी बदलले जातात. तर आता मार्केटमध्ये खूप छान छान डिझाईनचे, व्हरायटीचे छान छान असे मुखवटे आलेले आहेत. तर तेच मुखवटे आज मी तुमच्या समोर एक्सप्लोर करणार आहे. तर आज आपण कोणत्या शॉपला या ठिकाणी भेट दिलेली आहे ठाण्यामध्ये, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय उपयोगी असा हा व्हिडिओ असणार आहे. गौराईचे मुखवटे तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी देखील या शॉपमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर त्या देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला जांभे नाक्याला यायचंय. जांभे नाक्याला आल्यानंतर टाउन बाजार म्हणजे मीनाकारी साडी मिलच्या समोर अगदी या ठिकाणी कडवा गल्ली आहे आणि या शॉपचं नाव आहे श्रृंगार वस्तू भांडार. अतिशय छान आहे. या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. क्वालिटी अतिशय छान आहे. या ठिकाणी हे बघा केकचं शॉप भेटेल तुम्हाला या ठिकाणी आणि साईबाबाचं मंदिर वगैरे आतमध्ये आहे. अगदी त्याच्याच बाजूला तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल, श्रृंगार वस्तू भांडार. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. खूप साऱ्या गोष्टी आहेत या ठिकाणी, अतिशय छान छान वस्तू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत श्रृंगार वस्तू भांडारमध्ये. नमस्कार सर,
नमस्कार, श्रृंगार वस्तू भंडार ठाणे येथे आपलं स्वागत आहे.
डेकोरेशनसाठी या ठिकाणी कोणकोणत्या मूर्ती आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतील ते पाहूयात. तर सर आम्हाला दाखवा जरा, जर डेकोरेशनसाठी वगैरे असं काही हवं असेल तर तुमच्या शॉपमध्ये या ठिकाणी काय काय आहे?
आहे ना, डेकोरेशनच्या याच्यामध्ये बघा गोंधळी सेट आहे, हा वाजंत्री सेट आहे, त्याच्यानंतर हा पण एक वाजंत्री सेट आहे.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये एकच पीस येणार की?
नाही, हा 5 वस्तूचा सेट आहे, कम्प्लीट सेटच येतो.
अच्छा,
हा वारकरीचा सेट आहे, याच्यात 7 मूर्त्या येतात.
वारकऱ्यांचे 7 सेट आहेत का?
दोन, हा 7 जण आहेत, 2 लेडीज आहेत, 5 जेंट्स आहेत.
अच्छा अच्छा, 5 मूर्ती ना. अच्छा, आणि आपण असं सेपरेट वगैरे असं घेऊ शकतो का?
त्याच्यानंतर हा वटपौर्णिमेचा सेट आहे. नाही, मूर्तीचा पूर्ण सेटच येतो तो.
पूर्ण सेटच घ्यायला लागेल ना?
हो हो, हा वटपौर्णिमेचा सेट आहे.
अच्छा, ह्या वरचं काय बोलला? वटपौर्णिमेचा सेट.
ते वडाचं झाड दिलेलं आहे.
अच्छा, आणि काय म्हणजे रेंज काय ते स्टार्टिंग या सेटची संपूर्ण
याची स्टँड रेंज साधारण 1200 रुपयापासून पुढे चालू होते.
1200 रुपयापासून पुढे.
पुढे.
अच्छा. आणि हे सगळे जे सेट तुम्ही आता दाखवले ते सगळे कशामध्ये?
पीओपी मध्ये आहेत.
पीओपी. बघा वेगवेगळे तुम्हाला या ठिकाणी मूर्तीच पाहायला मिळतील, अतिशय छान आहेत. तर याच्याबद्दल जरा माहिती द्या ना.
हे 12 बलुतेदार म्हणजे या मूर्ती आहेत. सर्व वेगवेगळे काम करणारे, कुंभार काम करणारे आहे, नावी काम करणारे आहे, प्रकारच्या मूर्त्या वेगवेगळ्या आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा,
या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत सर्व.
काय रेंज आहे सर?
याची साधारण 200 रुपयाला एक मूर्ती आहे.
200 रुपयाला एक.
हो.
अच्छा. जर तुम्ही गौराई वगैरे उभी केली ना तर त्याच्यामध्ये बॉडी वगैरे सगळंच त्या ठिकाणी आहे, हात पाय वगैरे सगळं.
हो, आपल्याकडे हे जे लावलेलं आहे सर्व वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याची बॉडी, त्याचे दागिने.
अच्छा अच्छा. जर का बॉडी पूर्ण बॉडी हवी असेल गौराईची तर त्याची रेंज काय चालू आहे आपल्याकडे?
हो, त्याची रेंज, त्याच्यामध्ये साईजेस अवेलेबल आहेत. 2.5 फूट पासून आपल्याकडे साईज अवेलेबल आहे आणि 6000 रुपये त्याची स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा
ते 12,000 पर्यंत आपल्याकडे त्याच्यामध्ये क्वालिटीज आणि साईज वेगवेगळे अवेलेबल आहे.
अच्छा. आणि गौराईचे जे बॉडी पार्ट आहेत म्हणजे या ठिकाणी तर प्रत्येक बॉडी आपल्याला सेपरेट सेपरेट देखील या ठिकाणी खरेदी करता येऊ शकते ना?
हो हो हो. गौराईचे पाय आहेत.
वाव,
पण आपल्या बाईसारखा एखाद्या एका बाईसारखा पाय असतो तसा पाय आहे.
हो ना, म्हणजे मेहंदी वगैरे काढल्यासारखं लुक त्या ठिकाणी दिलाय पायांना देखील.
हो,
अगदी जोडवी देखील आहेत. आपण जे पिळ्याची जोडवी म्हणतो ना तर त्या टाईपची या ठिकाणी जोडवी दाखवली आहेत. नेलपेंट वगैरे बघा लावले त्यांना, बघा ना खूपच छान छान वाटतात ना. आणि नेल्स पण बघा खूप छान वाटतात, असं वाटतच नाही की हे ऍक्च्युली मूर्तीमध्ये आहे असं, इतकं छान काम केले सुरेख
मूर्तीचे आहेत, मातीचे आहेत.
पीओपी मध्ये,
आणि आपल्याकडे याच्यामध्ये फायबर सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. हे फायबरचे आहे.
फायबर मध्ये पण.
हो,
अच्छा,
हे फायबर आहे, हे लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे ना. बघा हे अशा प्रकारचे हात या ठिकाणी मिळू शकते. आणि मेन म्हणजे हातावरती देखील डिझाईन आहे, म्हणजे मेहंदी देखील आहे यावरती लाल शेड मध्ये. आणि मेन बघा या ठिकाणी बांगड्या देखील येते यांना, म्हणजे तुम्हाला सेपरेट त्या ठिकाणी बांगड्या वगैरे घालण्याची गरज नाहीये.
ते एक हे प्लेन वाले आहेत आणि ब्लाऊज घातलेले आहेत. आणि याच्यामध्ये बाळाचे सुद्धा आहे.
अच्छा
3-2 साईज मध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे आपण बॉडीला फक्त अटॅच करायचं.
हो,
अच्छा, हे बघा सिंपल मध्ये देखील या ठिकाणी हात तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे म्हणजे आतमध्ये अटॅच करण्यासाठी ही दोरी वगैरे आहे का?
दोरी दिलेली आहे.
अच्छा,
पाय आहेत.
पाय आहेत ना. ऍक्च्युली लग्न सराईमध्ये तुम्ही अशा प्रकारचा कमळ पाहिला असेल हळदीसाठी, तर आता आपण गौराईसाठी या ठिकाणी कमळ खरेदी करू शकणार आहे, कारण या शॉपमध्ये तुम्हाला फायबरचं कमळ या ठिकाणी पाहू शकता. कमळामध्ये ऍक्च्युली आपण घरामध्ये क्राफ्ट वगैरे तयार करून कमळ वगैरे बनवतो आणि त्याच्यामध्ये गौराई वगैरे या ठिकाणी आणि अशा प्रकारे उभी केली जाते. तर तुम्हाला आता बनवण्याची वगैरे गरज नाही. तर या ठिकाणी बघा रेडीमेड तुम्हाला या ठिकाणी कमळ फायबर मध्ये मिळून जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अशी गौराई वगैरे तुम्ही उभी करू शकता. आता तुम्हाला जर का हे पाठीमागे जे दिसते पूर्ण बॉडी ती जर का हवी असेल तर त्याच्या संदर्भात देखील आपण माहिती घेऊयात.
फायबरची बॉडी आहे,
अच्छा, फायबरची बॉडी ही.
पूर्णपणे डिसमेंटल होते.
अच्छा, म्हणजे आपण काढून वगैरे पण ठेवू शकतो.
हे पायाचा भाग आहे, हा धडाचा भाग आहे आणि हात देखील सुट्टे होतात. हे आपण एकदम इझिली आपण याच्यामध्ये लावू शकतो आणि अशी पूर्ण तयार होते बॉडी.
अरे वा, खूपच छान वाटेल की साडी वगैरे आपण ज्यावेळेस आपण गौराईला वगैरे नेसू ना त्यावेळेस या बॉडीमुळे अतिशय छान त्या ठिकाणी आपली गौराई दिसणार आहे. अगदी इझिली आपण या ठिकाणी गौराईला साडी वगैरे नेसू शकतो या बॉडीमुळे. याची या साईडला देखील बघा काही बॉडी आहे, त्याच्याबद्दल देखील आपण माहिती घेऊया.
या सुद्धा फायबर मध्ये आहेत, या हाफ मध्ये आहे, हाफ फायबर आहेत.
कशामध्ये त्या फायबर? अच्छा,
त्याच्यामध्ये साईजेस आहेत आपल्याकडे, लहान, मध्यम, मोठी.
त्याच्यामध्ये साईजेस आहेत, म्हणजे फक्त हाफ बॉडी मिळणार आपल्या या ठिकाणी ना, स्टँड वरती लावू शकतो आपण.
ही स्टँडवर लावू शकता तुम्ही.
अच्छा,
आणि वरची जी
म्हणजे साईज आहे की एवढी साईज आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 2.5 फूट पासून आहे, जसं आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, 2.5 फूट पासून याची रेंज आहे आपल्याकडे.
अच्छा,
2.5 फूट ते 4 फूट,
2.5 फूट ते 4 फूट.
4 फूट, 2.5 नंतर 3 फूट आहे, 3.5 फूट आहे, 4 फूट आहे. ही आहे ही पीओपीची, मातीची आहे,
पीओपीची. अच्छा, आणि खालचे इथे फायबर.
फायबरची.
आणि कशामध्ये?
हा पीओपी मध्ये आहे, 7 इंच याची साईज आहे.
अच्छा,
याच्यामध्ये दोन प्रकार येतात, हा शायनिंग वॉर्निश वाला आहे आणि याच्यामध्ये मॅट कलर पण येतो.
ती देखील मॅट फिनिशिंग मध्ये.
ही याच्यानंतरची साईज आहे, थोडी मध्यम साईज आहे.
अच्छा,
त्याला सगळे ऑर्नामेंट्स घालून दिलेले आहेत, कानातले घालून दिलेले आहेत, बिंदी आहे, सतुरा आहे, कम्प्लीट म्हणजे सजवलेला चेहरा आहे.
म्हणजे तुम्हाला जर तुमची बॉडी वगैरे असेल ना त्याच्यावरती फक्त तुम्हाला असा हा मुखवटा वगैरे त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी बसवायचा आहे. बघा या ठिकाणी बिंदी देखील त्यांनी रेडीमेड दिली आणि छान ऍक्च्युली हे खूप वेगळं आहे काहीतरी असं. आणि नाकामध्ये तुम्ही या ठिकाणी नथ वगैरे पण घालू शकता आणि नेकलेस. ही समोरची गौराई बघूयात आपण.
हा खळीवाला चेहरा आहे, स्टार्टिंग रेंज आहे ही.
अच्छा, खरी
आणि याच्यामध्ये कानातल्याला वगैरे सगळे अरेंजमेंट दिलेली आहे, तुम्ही आपल्याला हवी तशी सजवू शकता तुम्ही.
ऍक्च्युली जे डोळे वगैरे आहेत ना ते जिवंतपणे ऍक्च्युली दाखवतात ह्या गौराईमध्ये. बघा तुम्हाला जर का असे रेडीमेड वगैरे असे जर का ज्वेलरी वगैरे त्या ठिकाणी वेअर केलेला नको असतील, तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी गौराईचा मुखवटा त्या ठिकाणी तयार करायचा असेल जर ज्वेलरी वगैरे घालून, तर त्या ठिकाणी बघा अशा प्रकारचे देखील मुखवटे मिळते, ज्या ठिकाणी तुम्ही इयरिंग, नोज पिन, त्याचप्रमाणे चकोर असेल, नेकलेस असेल, तर तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी आपल्या गौराईला तयार करू शकता. तर हे समोरची बघूयात. तर ही बघा या ठिकाणची हा जो मुखवटा आहे याच्यामध्ये पोत वगैरे देखील त्यांनी घातलेली आहे, खाली नेकलेस आहे, झुमके आहेत, रेडीमेड त्या ठिकाणी गौराईचा मुखवटा तुम्हाला त्या ठिकाणी तयार करून भेटणार आहे. तर याच्यामध्ये काय खासियत आहे?
चला आता. हा मॅट वाला चेहरा आहे, मोठ्या साईजचा चेहरा आहे,
अच्छा अच्छा, मॅट मध्येच आहे हा पण.
मॅट मध्ये
अच्छा, डिझाईन छान वाटते ऍक्च्युली, हे पण खूप छान वाटते. मी जवळून दाखवते डिझाईन. आणि हे जे डिझाईन आहे ना, हे जे त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यामुळे होतं काय, जो आपण गौराई ज्यावेळेस आपण साडी वगैरे नेसवतो त्याचा जो पदर असतो ना, तो व्यवस्थित त्या ठिकाणी म्हणजे ठेवता येतो.
ठेवता येतात.
मुखवटे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार म्हणजे छोटी साईज, मोठी साईज अशा साईज आहेत या ठिकाणी. आणि याच्यामध्ये समोर मूषक वगैरे दिसत आहेत ते कशासाठी?
हे डेकोरेशन साठी वापरतात. हा, तर चार उंदीरचा सेट येतो, चार वेगवेगळे वाद्य वाजवताना.
डेकोरेशन साठी. चार उंदीर. अच्छा, वाद्य वाजवतात काय? अच्छा, मी जवळून दाखवते. वाद्य वाजवताना हे मूषक आहेत बघा, वाद्य देखील वेगवेगळे आहेत. वा, खूप मस्त वाटतंय. आणि बघा मूषक मध्ये देखील कलर्स आहेत वेगवेगळे, छान मस्त वाटतंय. चार आहेत ना, अजून एक
हो, चार एक लावलेला नाहीये, पण चारचा सेटच येतो.
लावलेलं नाहीये का? अच्छा, चारचा सेट आहे. अच्छा, आणि हे समोर जे मुलाचं वगैरे चेहरा वगैरे दिसतो ते काय आहे?
हे गौरीची बाळ आहेत, मुलगा मुलगी.
अच्छा, बघा या ठिकाणी गौराईच्या मुखवट्याबरोबर तुम्हाला अजून ते गौराईचं डेकोरेशन अजून खुलून दिसण्यासाठी या ठिकाणी बघा गौराईची मुलं देखील या ठिकाणी म्हणजे बाळ देखील यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपण बघूया त्या ठिकाणी. हे बघा गौराईची बाळ खूप छान वाटतायत आणि डोळे बघा या ठिकाणी अतिशय पाणीदार डोळे, स्माइल बघा, त्यांचं ओठ म्हणजे खूप छान काम या ठिकाणी केलेलं या मुखवट्यावरती तुम्हाला दिसेल. अगदी फेटा वगैरे पण आहे, एक जिवंतपणा आहे ऍक्च्युली आपण म्हणता येईल या मूर्तीमध्ये.
त्यांनी हे मुखवटे घडवले, त्यांनी खूप छान विचार केलाय. अगदी सिंदूर त्याप्रमाणे बिंदी लावण्यासाठी देखील खूप छान मस्त.
गणपतीच्या मागे डेकोरेशन साठी हल्ली ट्रेंड आलेला आहे की तो चेहरा असा देवीचा लावतात आणि पुढे गणपती बाप्पा ठेवतात. तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
अच्छा,
ही 12 इंचाची आहे. त्याच्यामध्ये 8 इंचापासून आपल्याकडे साईजेस अवेलेबल आहेत.
12.
8 इंच आहे, 10 इंच आहे, 12 इंच आहे
अच्छा, आणि हे बघा, एक कोल्हापूरची महालक्ष्मी तुम्हाला या ठिकाणी डेकोरेशन साठी जर का गणपतीच्या पाठीमागे वगैरे लावायचं असेल तर ते देखील त्या ठिकाणी मिळून जाईल.
आपल्याकडे.
आणि हे काय आहे समोरचं?
हे पण नारळाला जी बांधतो आपण त्याच्यामधलीच देवी आहे, हाफ फेस मधली.
अच्छा अच्छा, स्किन कलर मध्ये.
ही स्किन कलर मध्ये आहे. त्याला सुद्धा गालाला खळी आहे, ते डोळे सुद्धा खूप बोलके आहेत.
हो ना, आणि मेन म्हणजे मुखवटे खूप छान आहेत, सुंदर आहेत एकदम.
हे काय?
गौरीचंच आहे, कागदी चेहरा आहे हा. त्याला सजावट केलेली आहे.
अच्छा, कागदी चेहरा. म्हणजे आपण सजावटीसाठी वगैरे.
हो, पण नाही, सजावट हे काही ठिकाणी पद्धत असते की देवीच्या चेहऱ्याच्या ऐवजी हे कागद बसवतात.
मग? अच्छा.
त्यामध्ये जास्त करून पद्धत आहे याचा वापर.
अच्छा, कोकणामध्ये काही पद्धत. अच्छा, हे पण आहे ना?
हे प्लेन वाला आहे, हे सजावट केलेलं आहे.
अच्छा, हे प्लेन मध्ये. मग याच्यामध्ये पण वेगवेगळे आहेत का असे काही फोटो वगैरे? तुम्हाला जर का अशा प्रकारचे जर का स्टँड हवे असतील ते देखील तुम्हाला या शॉपमध्ये मिळून जातील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला कुरिअर जर का हवं असेल, जर का घरपोच सेवा हवी असेल तर ती देखील या ठिकाणी दिली जाते. तर या ठिकाणी मी व्हिडिओच्या खाली त्यांचे नंबर वगैरे मेन्शन करणार आहे. तर त्याच्यामध्ये जे नंबर वगैरे दिलेत कॉन्टॅक्ट नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता आणि तुम्ही घरपोच सेवा देखील त्या ठिकाणी मागवू शकता. कुरिअर चार्जेस वगैरे जे काय आहे त्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला ते स्वतः फोनवरती देतील. तर नक्की त्या शॉपला भेट द्या. अतिशय छान ताई, thank you so much तुम्ही छान मला भेट दिल्याबद्दल. खूप छान वाटलं तुम्हाला दोघांना भेटून. खूप छान माहिती सांगितली तुम्ही दोघांनी मिळून. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ अतिशय छान होता. नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.